अठरा नोव्हेंबरला भाजपने ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये मोठं ऑपरेशन लोटस राबवलं. हे दोन्ही भाग एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जातात. शिंदे गटातील नगरसेवक आणि अनेक कार्यकर्त्यांना फोडून भाजपमध्ये दाखल करण्यात आलं. या घडामोडींचा राजकीय भूकंप मुंबईपासून थेट दिल्लीपर्यंत जाणवला. परिस्थिती इतकी बिघडली की शिंदे गटातील मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. या सगळ्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे तातडीने दिल्लीला रवाना झाले. तिथे त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. शिंदे यांनी भाजप नेत्यांविषयी तक्रारींचा पाढा वाचल्याचं सांगितलं गेलं. जवळपास एक तास चाललेल्या या बैठकीत शहांनी शिंदेंची समजूत काढल्याचं वृत्त आलं. या भेटीनंतर महायुतीतला तणाव थोडासा कमी झाला, पण राज्याच्या राजकारणात मात्र नव्या चर्चा पेटल्या. अमित शहा हे एकनाथ शिंदेंना एवढं का प्रोटेक्ट करतायत? या प्रश्नाचं उत्तर तीन मोठ्या कारणांत सापडतं. एक कारण, पक्षाबाहेर वैयक्तिक अलायन्स तयार करणे. एनडीएच्या सध्याच्या संरचनेत अनेक महत्त्वाचे साथीदार आहेत. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान या सगळ्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे पंतप्रधान मोदींशी वैयक्तिक संबंध उत्तम आहेत. कधी हे साथीदार दूर गेले, कधी परत आले, पण मोदींच्या वैयक्तिक नात्यामुळे ते पुन्हा एनडीएमध्ये सामील झाले. मोदींनी स्वतःप्रमाणे स्वतःचे पक्षाबाहेर वैयक्तिक नाते असलेले साथीदार तयार केले आहेत. आता मोदींच्या नंतरच्या काळात अमित शहा स्वतःला राष्ट्रीय दावेदार म्हणून सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि यासाठी त्यांनाही वैयक्तिक नात्यांवर आधारित विश्वासू साथीदारांची गरज आहे. इथेच एकनाथ शिंदे शहांसाठी परफेक्ट फिट बसतात. शिवसेना शिंदे गटाचा उगम, त्यांची निष्ठा आणि शहांशी असलेली जवळीक, भाजपमध्ये शिंदेंचं पाहिलं जाणारं शहांचे माणूस हे इमेज, भविष्यातील अलायन्सच्या समीकरणात शिंदेंची निर्णायक भूमिका, ही सर्व कारणं शहांना शिंदेंना प्रोटेक्ट ठेवणं आवश्यक बनवतात. दुसरं कारण आहे देवेंद्र फडणवीसांवर राजकीय अंकुश ठेवणं. राज्यात सध्या भाजपचा सर्वात शक्तिशाली चेहरा म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांच्याकडे संघाचा मजबूत पाठिंबा आहे. ते दीर्घकालीन राजकीय धाव करणारे नेते मानले जातात. राष्ट्रीय राजकारणात त्यांचं नाव पंतप्रधान पदासाठीही चर्चेत असतं. इतक्या ताकदवान नेत्याला संतुलित ठेवण्यासाठी शहांना एक काउंटरवेटची गरज आहे आणि तो रोल फक्त एकनाथ शिंदेच निभावू शकतात, कारण शिंदे हे फडणवीसांचे नैसर्गिक राजकीय स्पर्धक आहेत. शिंदे मजबूत झाले की फडणवीसांना राज्याच्याच राजकारणात गुंतून राहावं लागतं आणि अशा परिस्थितीत ते राष्ट्रीय दावेदारीपासून काहीसे दूर राहतात. मोदी पंतप्रधान होण्याआधी तेरा वर्ष गुजरातमध्ये बिनविरोध नेता होते. त्यांच्याकडे कुठलाही पक्षांतर्गत विरोधक नव्हता. फडणवीसांची वाटचाल ही त्याच दिशेने होती असं दिसतंय. ही परिस्थिती भविष्यात शहांसाठी अडथळा ठरू शकते. म्हणूनच शहांना शिंदेंना बळकट करावं लागतं, जेणेकरून राज्यात फडणवीस एकाहाती वर्चस्व गाजवू शकणार नाहीत. तिसरं कारण आहे स्वतःची चाणक्य इमेज जपणे. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि महाविकास आघाडीचं सरकार पडलं, ते संपूर्ण ऑपरेशन अमित शहांच्या डावपेचाचाच भाग मानलं जातं. या ऑपरेशनमुळे शहा पुन्हा एकदा भारतीय राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जाऊ लागले. फक्त महाराष्ट्र नाही, मध्य प्रदेशात सिंधिया, आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा, बंगालमध्ये सुवेंदू अधिकारी हे नेते भाजपमध्ये आणून त्यांनी अनेक राज्यात सत्ताबदल घडवून आणले.
हे सर्व त्यांचा राजकीय ब्रँडचा भाग आहे. पण जर शिंदे अचानक युतीतून बाहेर पडले, जर सरकार कोसळलं, जर शिंदे भाजप नातंच तुटलं, तर संपूर्ण देशात एकच मेसेज जाईल, अमित शहांची नीती फेल झाली. आणि हा धक्का त्यांच्या इमेजला प्रचंड हानी पोचवू शकतो. म्हणूनच शहांसाठी शिंदेंना प्रोटेक्ट ठेवणं हे केवळ राजकीय नव्हे, तर स्वतःच्या ब्रँडसाठीही गरजेचं आहे. एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करणं हे केवळ एक राजकीय निर्णय नाहीये, तो आहे शहांचा दीर्घकालीन राजकीय भविष्यातील गुंतवणूक. पक्षाबाहेर वैयक्तिक अलायन्स तयार करणं, फडणवीसांना संतुलित ठेवणं, स्वतःची चाणक्य इमेज कायम राखणं, या तिन्ही कारणांसाठी शहांना शिंदेंची उपस्थिती अनिवार्य आहे.